नमस्कार. आनंद निर्माण करायला मर्यादा असू शकतात, पण आनंद उपभोगायला आणि इतरांना आनंद वाटायला काळ, वेळ किंवा वयाच्या मर्यादा कधीच नसतात. प्रेम माणसावर करायचं असतं आणि वस्तू वापरायच्या असतात. पण खूपदा चित्र उलटं दिसतं. माणूस वस्तूंवर प्रेम करून माणसांना वापरायला लागतो आणि आयुष्यातलं खरं समाधान हरवून जातं. आयुष्यात वाईट गोष्टी नक्कीच असू शकतात, पण आयुष्य कधीच वाईट असू शकत नाही. आयुष्य हे एक फूल आहे, ज्यात काटे खूप आहेत, पण सौंदर्याची कमतरता नाही. गरज पडल्यावर अनेकजण आपली आठवण काढतात, पण निस्वार्थपणे जे लोक आपली आठवण काढतात तेच लोक आपले असतात. काही माणसं श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसं गरिबीला गुलाम करतात. मात्र जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करतात. संधी आणि सूर्योदयाचा प्रकाश या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्यांना या दोन्ही गोष्टी मिळत नाहीत. कितनी खूबसूरत है यह ज़िंदगी, रोज़ वही सुबह वही शाम, फिर भी हर रोज़ का सवेरा नया लगता है. True friendship is formed when one person stands by you and ready to help you. धन्यवाद.